वाचन कर.
धरते हातात, बंद करू नको आता.
हे बघ सावित्री, तू मला लग्नाच्या वेळेस वचन दिली होतीस, आता नाही म्हणू नकोस, तुला हे करावेच लागेल.
अहो लोक
आजपासून तुझा अभ्यास सुरू.
अहो लोक काय म्हणतील, किती बदनामी होईल आपली, लोक थू थू करतील आपल्यावर. स्त्रिया या घरातल्या कामातच बऱ्या वाटतात, असं बाहेर जाऊन नाही हो. बरे असू द्या, पुस्तक राहू द्या बाजूला, मला लई कामं आहे ती. अरे बाळा, अरे बाळा, का रडतोयस? काय हवंय, का रडतोयस? अगं बाई, त्याचं अंग तर लई तापलंय.
अरे मी तू बंद करते.
हे पण करी नाहीस, आता मी काय करू?
राहू दे, मी करतो राईट ना.
अगं सावित्री, किती रडतंय तुझं बाळ, काय झालंय त्याला?
होय ग पारू, रात्रीपासून लई रडायला लागले बघ, काय ठाऊक काय झालंय, अंग बी लई तापलंय.
अगं सावित्री, याचं अंग तर विस्तावनी तापलंय.
होय ग पारू, आता मी काय करू?
अगं सावित्री, भूत बाधा हाय, भूत बाधा.
काय भूतबाधा? माझ्या लेकराला भूताने झपटले? नाही नाही, असं होऊ शकत नाही.
होय सावित्री, असंच झालंय. याच्या पापण्या बघ कशा लाल झाल्या.
हे तर काय होय ना, अरे कसं गेलं तर चांगलं येते.
अगं सावित्री, तुझ्या बाळाचं अंग लई तापलंय, आता रडत बसू नकोस, वेळ वाया घालू नको.
सावली झाल्यावर बस खाली.
आपल्या गावाबाहेर मांत्रिक बाबा आले आहेत, ते लई जालीम करते, ते त्याच्याकडे घेऊन जा. तुला वाटलं तर मी येते तुझ्यासोबत.
होय होय, चल लवकर, माझं लेकरू लई तापलंय.
होय.
हे बघा बाबा, एक बाई तिच्या बाळाला घेऊन आपल्याकडे येत आहे. आज मग आपली कमाई होणार.
बाबा माझ्या बाळाला वाचवा हो, माझ्या बाळाला वाचवा, त्याचं अंग विस्तासारखं तापलं हो, काहीतरी करा बाबा, काहीतरी करा.
बाई, तुझ्या बाळाला भूतबाधा झाल्या.
कसली भूतबाधा बाबा?
तुझ्या बाळाला विहिरीतल्या भूताने झपटलंय.
काय, विहिरीतल्या भूताने झपटले? नाही नाही, असं होऊ शकत नाही.
बाई बाई, तू काळजी करू नको, बाबावर विश्वास ठेव, सगळं काही चांगलं होईल. थोडा धीर धर.
कसा धीर धरू बाबा, कसा धीर धरू?
तुझ्या बाळासाठी तुला बळी द्यावे लागेल, म्हणजेच तुला एका बकऱ्याचे निवेद द्यावे लागेल.
ठीक आहे बाबा, मी वाटेल ते करील, पण माझं बाळ वाचलं.
पाहिजे. माझ्या बाळाला वाचवा बाबा.
बाई, तू काही करायची गरज नाही, तू फक्त पैसे दे, नैवेद्य आम्ही करू.
ठीक आहे बाबा, मी वाटेल तेवढे पैसे देते, पण माझं बाळ वाचलं पाहिजे बाबा. माझ्या बाळाला वाचवा.
हे घे अंगारा, दिवसातून दोन वेळेस लावत जाय बाळाच्या कपाळाला. बाबा की जय हो, बाबा की जय हो, बाबा की जय हो. बम बम भोले, बम बम भोले, बम बम भोले.
किती लाटे अगं, किती लाटे तो तुला किती वेळा सांगितलं त्याला दवाखान्यात घेऊन जा म्हणून. तू काय माझं ऐकूच नको.
अहो, चिडू नका, जरा बघा ना हातात घेऊन, याचा ताप काहीच कमी झाला नाही. जरा जरा बघा ना याला काय झालं ते.
त्यावेळी मी तुला किती वेळा सांगितलं घरात प्रसूती करू नकोस म्हणून. अशा वेळी आईचं आणि बाळाचं दवाखान्यात असणं किती महत्वाचं आहे माहित आहे का तुला?
अहो, पण पुरुषांच्या हातून प्रसूती करताना लाज वाटते, कसं तरी वाटतं ते. दवाखान्यात महिला डॉक्टरच नाहीत ना, कशी करणार प्रसूती?
अगं याचा अशी कशी काम
अहो,
दादा लवकर नाही त्यांना काय करतेस तू? हे काय करतेस तू?
ते सांगणार होते.
बस काय सावित्री, हाच अंधविश्वास असतो.
उठ ना बाळा, उठ ना बाळा, उठ ना बाळा, डोळे उघड, तुझी मम्मी तुला बोलवते. उठ ना पिल्लू, आई तुला आवाज देते, उठ ना बाळा. काय झालं? अहो, याला काय झालं? हा उठत का नाही? डोळे उघडत नाही. ए बाळा, उठ ना, ए बाळा, उठ ना.
सावित्री, स्वतःला आवर, बाळ आपल्याला सोडून गेला आहे.
मी अडाणी नाही, मी अडाणी, मी शिकेल, मी नक्कीच शिकेल.